ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
मौजे कवडास येथे हनुमान मंदिर वर्धापन दिनानिमित्त हरिनाम सप्ताह संपन्न. शहापूर तालुक्यातील मौजे कवडास येथे अकरा डिसेंबर ते तेरा डिसेंबर रोजी हनुमान मंदिर वर्धापन दिन व अखंड हरिनाम सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते.
संतांची संगती
झाली संतांची संगती.
बरवे भोजन निघुती, बरवे भोजन निघुती.
बरवे भोजन निघोटे, बरवे भोजन. दिवस आधी झाला धन्य सोनियाचा.
मोक्षदा एकादशी आहे. म्हणजे आपल्या मेलेल्या माणसांना किंवा पितरांना मोक्ष प्राप्त कसा व्हावा याच्याकरता धर्मराजानं भगवान श्रीकृष्णाला विचारलेला प्रश्न आहे. आणि या मोक्षदा एकादशीचं भगवान कृष्णाने सांगितलेलं महत्व आहे. चोवीस एकादशांमध्ये सगळ्यात जास्त एकादशीचं महत्व कोणत्या असेल तर आजच्या या मोक्षदा एकादशीचा महत्व. म्हणजे या ज्यांनी आज दुसऱ्याचा बांध कोरला असेल आहे की नाही, त्याचाही म्हातारा मोक्षाला जाणार आहे. अशी ही मोक्षदा एकादशी आहे आणि गीता जयंतीचा उत्सव आहे. आजच्या दिवशी पाच हजार वर्षापूर्वी कुरुक्षेत्र म्हणजे दिल्लीला भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला श्रीमद भगवद्गीता सांगितली. तो आजचा दिवस आहे म्हणून त्याला गीता जयंती उत्सव असं म्हणतात. विठ्ठल.